बातमी आहे आंबेगाव तालुक्यातून. बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास मुंबई येथे कार्यरत असलेले पोलीस अधिकारी अजय नथुराम गव्हाणे, वय वर्ष 41, यांचे दुर्दैवी अपघाती निधन झाले. त्यांच्या निधनाने गव्हाणे परिवार, नातेवाईक तसेच मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. श्री अजय गव्हाणे हे कर्तव्यदक्ष व प्रामाणिक अधिकारी म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या अकाली जाण्याने पोलीस दलासह समाजात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पार्थिवावर आज गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता साल सिद्धेश्वर वैकुंठधाम, सालगाव, तालुका आंबेगाव येथे अंत्यसंस्कार झाले आहे. ग्रामस्थ, नातेवाईक आणि मित्रपरिवार यांनी या घटनेबद्दल गव्हाणे परिवाराला धैर्य मिळावे म्हणून करुण चरणी प्रार्थना केली असून शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. दुःखांकित वसंत मारुती गव्हाणे, प्रभाकर मारुती गव्हाणे, विष्णू मारुती गव्हाणे, नाथा विठ्ठल गव्हाणे, गणेश किसन गव्हाणे, रोहिदास तुकाराम गव्हाणे, मनोहर ज्ञानेश्वर गव्हाणे तसेच गव्हाणे पाटीलवाडा भाऊबंद मंडळ, ग्रामस्थ व नातेवाईक.
दृष्टिघात दृष्टिघात सलामी शेष दृष्टिघात बाजू शेष दृष्टिघात खडे खडे एक सालाट भर. पेश कर. अंतुष्टिघात फिर भर पेश कर. फर फिर भर पेश कर. फर अतिशघाट खाली कर. अतिशघाट बाजू शेष.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.